नमस्कार मंडळी, आज ना मंडळी आपण उन्हाळ्याच्या वाळवणीचा पदार्थ बनवतोय. सुऱ्याचा किंवा शेवग्याचा वापर न करता, जास्त तामझाम न करता साधी सोपी रेसिपी आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. मस्त टम्म फुगून झालेले आहेत, एक पट काय दुप्पट फुगत आहेत हे तुम्ही बघ बघू शकताय. मी तळून सुद्धा या ठिकाणी दाखवत आहे तुम्हाला. पांढरे शुभ्र आपल्या वाळवणीचा पदार्थ निघण्यासाठी मी इथं काही टिप्स सांगितलेली आहे. फक्त एकच टिप्स फॉलो करा म्हणजे मस्त पांढऱ्या शुभ्र अशा कुरडई म्हणू शकताय किंवा अशा पदार्थ बनवून तयार होतो. त्याच्यासाठी एक सगळ्यात मोठी आपली घरातली कढई असती ना, ती कढई घ्या किंवा टोप घ्या. आता त्याच्यामध्ये मी तांदळ तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता कपाचा किंवा वाटीचा मेजरमेंट तुम्ही घेऊ शकताय या ठिकाणी. तर आता इथं मी दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी पाण्याचा अंदाज तुम्हाला शेवटला सांगणार आहे. आता इथं मी तीन कप इतकं पाणी घालून घेतलेलं आहे आणि मस्त असं खलवून घ्यायचं आहे किंवा एकजीव करून घ्यायचं आहे. याला आतमध्ये गाठी गुटळ्या झाल्या नाही पाहिजेत. तर बघू शकताय, असं मॅशर असेल तर त्याच्याने करा किंवा हाताने करा किंवा चमच्याने करू शकताय. तर बघू शकताय आता सध्याला घट्टसर दिसत असेल तुम्हाला मिश्रण. तर अजून मी चार कप याच्यामध्ये पाणी वापरणार आहे. पहिलेचे तीन कप, आत्ताचे चार कप. तर सगळेच सगळंच पाणी मिळून आपल्याला नऊ कप पाणी लागलेलं आहे या ठिकाणी. तर सात कप आत्ता लागणार आहे, नंतरनं मी दोन कप वाढवलेला आहे. तर पुढं चालून तुम्हाला ते दिसणारच आहे व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय मी इथं चार कप इतकं पाणी परत घालत आहे या ठिकाणी. तर आता चवीपुरतं मीठ आत्ताच मिसळून घ्या याच्यामध्ये. आणि गॅसची फ्लेम मी अगोदर ऑन केलेली नाही, सगळंच मिश्रण आपल्याला खाली खलवून घ्यायचं आहे. कारण गॅसच्या फ्लेम चालू करून ठेवलं तर हे गाठी घोटाळ्या व्हायची शक्यता असते शक्यतो. तर खाली मिश्रण एकजीव करायचं आणि मगच वरती ही कढई ठेवून द्यायची आहे आपल्याला. तर बघू शकताय मस्त आता सात कप पाणी, दोन कप पीठ आता मिक्स करून झालेलं आहे या ठिकाणी. आणि आता चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला थोडंसंच टाका, कारण आप आपलं मिश्रण शिजून दाटसर होणार आहे किंवा घट्टसर होणार आहे, कमी होणार आहे. आत्ता जरी जास्त दिसत असेल पण शिजल्याच्या नंतर थोडंसं कमीच दिसेल हे मिश्रण, त्याच्यामुळं शक्यतो मिठाचा बेत थोडंसं बेतानेच घाला. आणि आता इथं ओवा घातलेला आहे मी, तर पाव चमचा इतकं ओवा आणि जे काळे तीळ असतात बघा नमकीनमध्ये वापरतात ते घातलेलं आहे. ऑप्शनल आहे पूर्णपणे, अवेलेबल असेल तर घालू शकताय किंवा आवडत असेल तर घालू शकताय, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तर बघू शकताय परत एकदा ढवळून घ्यायचं आहे याला. आणि आता एकजीव झालेलं आहे आपलं मिश्रण. आता गॅस ऑन करायचा आहे आपल्याला आणि ही कढई त्याच्यावर ठेवून द्यायची आहे. तर बघू शकताय गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे आणि मोठी ठेवलेली आहे सुरुवातीला. तर बघू शकताय थोडंसं आपलं मिश्रण गर गरम झाल्यासारखं दिसलं की लगेच गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. तर सुरुवातीला फक्त एक एक ते दीड मिनटं आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे मिश्रण गरम होईपर्यंत, नाहीतर मग ते मिश्रण गाठी गुटळ्या व्हायला सुरुवात होतात वरती, मग सुधरत नाही आपल्याला चमचा हलवायला. एक कमीत कमी एक पाच मिनटं झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता किती दाटसरपणा आलेला आहे मिश्रणाला. सतत असं हलवत राहायचं आहे कारण खाली कढईला चिटकू शकतं मिश्रण आपलं. तर आता याच्यामध्ये परत मी पाणी वाढवून घेत आहे. तर सुरुवातीला तीन कप, नंतर चार कप आणि आत्ता मी दोन कप पाणी घालत आहे. तर बघू शकताय अशाच पद्धतीने पूर्णपणे आपल्याला नऊ कप पाणी लागलेलं आहे दोन कप पिठासाठी. तर बघू शकताय मस्त असं ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. तर हे मिश्रण शिजलं असं कळ कळायला आपल्याला कमीत कमी एक दहा ते बारा मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपलं मिश्रण घट्टसर झालं पाहिजे, दाटसरपणा आलेला पाहिजे या मिश्रणाला आणि ट्रान्सपरंट झालं पाहिजे. म्हणजे शिजल्याच्या नंतर आपलं पाणी कलरचं हे मिश्रण दिसणार आहे, पुढं चालून तुम्हाला दिसणारच आहे ते. तर बघू शकता आत्ता कुठं पाच ते पाच ते सात मिनटं झालेलं आहे, मिश्रण पूर्णपणे पातळ झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही. आणखीन आपल्याला भरपूर वेळ शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला दहा ते बारा मिनिटापर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त टेस्टी होतात हे, जास्त तामझाम करायची गरज नाही याला. काहीतरी वेगळा पदार्थ बनवून बघा कधीतरी. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा, म्हणजे तुमच्या घरीसुद्धा हा वाळवणीचा पदार्थ सगळ्यांनाच आवडेल. दाटसरपणा येल्या येण्यास आता सुरुवात झालेली आहे. तर सतत हलवत राहिल्याने आता कमीत कमी दहा ते बारा मिनटं आपले झालेले आहेत. आता शेव सुरुवाती सुरुवातीला मी सांगितलंच होतं की याच्यामध्ये एक टिप्स सांगणार आहे पांढरे शुभ्र असे वाळवणीचा पदार्थ निघण्यासाठी. तर मी तुरटीचा वापर केलेला आहे, चिमटीत बसेल इतकी तुरटी टाकलेली आहे याच्यामध्ये. तुरटीनं काय होतं, पांढरं शुभ्र असं तळल्याच्या नंतर हे पदार्थ दिसतो. तर वाळवल्याच्या नंतर थोडासा काळपट दिसेल, पण तळल्याच्या नंतर पांढरा शुभ्र दिसणार आहे. पुढं चालून मी तळल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणारच आहे या ठिकाणी. तर बघू शकताय सतत असं हलवत राहिल्याने आता आपलं एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे बारीक करून घ्यायची आहे, एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकताय मस्त असा दाटसरपणा आलेला आहे या मिश्रणाला मिश मिश्रणाला. तर आता बघू शकताय आत्ता जरी पातळ दिसत असेल, ट्रान्सफरड दिसत आहे, तुम्ही बघू शकताय पाणी कलरचा कलर आलेला आहे या मिश्रणाला. तर थंड झाल्याच्या नंतर आणखीन याला दाटसरपणा येणार आहे. तर तुम्ही फॅनखाली थंड करून घ्या किंवा असंचही थंड केलं तरी चालेल. मी दोन ते तीन घंटे मी याला असंच ठेवलं होतं. तर आता इथं मी दुधाची पिशवी घेतलेली आहे. सुरुवातीला मी सांगितलेलंच होतं तुम्हाला की मी सूर्या किंवा का शेवग्याचा वापर करणार नाही या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं दोन ते तीन घंटे ठेवल्याच्या नंतर आता दाटसरपणा तुम्ही किती छान आलेला आहे. माझं थोडंसं वेगळं काम आलेलं होतं, मी बाहेर गेलेली होते आणि हे असंच ठेवून गेलेली होते, तर तिथं मला वेळ लागले लागला. तर आता इथं दुधाची पिशवी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. तर आता एका ग्लासामध्ये आपल्याला कोन तयार करायचा आहे याचा. तर एक बाजू मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं अशा पद्धतीचं करून घ्यायचं आहे आणि आता हे मिश्रण याच्यामध्ये टाकायचं आहे. तर बघू शकताय अशा पद्धतीने टाकून द्यायचं आहे. पूर्णपणे पॅकेट भरायचं नाही, थोडंसं बाकी ठेवायचं आहे. एक कमीत कमी एक एक ते दीड पळी आपल्याला याच्यामध्ये मिश्रण टाकून घ्यायचं घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असा कोन तयार झालेला आहे. कैंचीने आपल्याला हवं तितकं बारीक मोठं कट करून घेऊ शकताय या ठिकाणी. तर आता इथं बघू शकताय मी कोन तयार करून घेतलेला आहे आणि आता मी प्लास्टिकची जी थैली असते ते साखरेची चार ते पाच किलोची ती मी घेतलेली आहे या ठिकाणी आणि त्याला कट करून घेतलेला आहे आणि पूर्णपणे पुसून घेतलेला आहे कपड्याने. आता इथं बघू शकताय मी दुसरा कोणता आकार देणार नाही. सुरुवातीला अशा आडव्या लाईन मारत आहे. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघतच असाल आणि दाखवणारसुद्धा आहे. आपली मुरकुल वगैरे असतात ना किंवा चकली वगैरे पाडतो आपण तशा पद्धतीचे सुद्धा पुढं चालून मी केलेलेच आहेत या ठिकाणी. तर तसं न करता अशा आडव्या लाईन मारून घेतल्यात तरी चालेल, पूर्णपणे जाड आल्यात तरी चालेल, कारण पातळ झाल्या की तळते वेळेस थोडंसं लालसरपणा येतो या वाळवणीच्या पदार्थाला. तर बघू शकताय जाडसर येऊ द्या किंवा पातळ येऊ द्या, काही हरकत नाही. जसं आलं तसं आपण याच्यावर काढून द्यायचे आहेत. बघू शकताय मस्त असं मी इथं सगळेच दोन पेपर घेतले होते किंवा कॅरीबॅगच्या थैल्या घेतल्या होत्या, ते पूर्ण भरून आता काढून झालेले आहेत. ह्या ठिकाणी एक पेपर शीट भरून आपली दुसरीसुद्धा भरत आलेली आहे. बघू शकताय असे चकलीच्या आकारासारखे मी बनवत आहे या ठिकाणी, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर अशा पद्धतीचं बनवा किंवा सुरुवातीला मी लाईन्स बनवून घेतले होते तसे बनवा, काही चालतील. आणि हवेला किंवा फॅनच्या हवेखाली किंवा बाहेर जर गॅलरीत वगैरे सुकवला तर एक दोन तीन दिवसात तर हे खूप छान वा सुकले जातील. तर शक्यतो मी फॅनखालीच ठेवले होते एक दोन दिवस. दुसऱ्या दिवशी पेपरवरचे काढून उन्हामध्ये दोन दिवस ऊन दिलं होतं. तर थोडंसंच ऊन येत येत आहे माझ्या गॅलरीमध्ये, जास्त ऊन येत नाही. तर घरातल्या घरात ही सुकवलं तर अतिउत्तम. तर अशा पद्धतीचे मी बनवून घेतलेले आहेत. चला तर तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे या ठिकाणी. बघू शकताय पेपरवरचे काढून झालेले आहेत किंवा कॅरी बॅगवरचे काढून झालेले आहेत. तर अशा पद्धतीचे सुकून झालेले आहेत. आत्ता जरी तुम्हाला काळपट कलर दिसत असेल पण तळल्याच्या नंतर पांढरा शुभ्र कलर आलेला होता या वाळवणीच्या पदार्थाला किंवा पापडाला म्हणू शकताय. तर बघू शकताय गोलाकारामध्ये जे बनवलेले आहेत ते सुद्धा अशा पद्धतीचे वाळवून झालेले आहेत माझे. दोन ते तीन दिवसातच वाळून झालेले होते माझे. तर बघू शकता इथं क तेल गरम करून घेतलेलं आहे या ठिकाणी. तर आता हे तळून घेत आहे मी. किती छान आणि पांढरा शुभ्र कलर आलेला आहे याला. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. अशा पद्धतीने मी बाकीचेही तळून दाखवणार आहे या ठिकाणी तुम्हाला. तर बघू शकताय दुप्पट तिप्पट फुलत आहेत हे, अप्रतिम दिसतात, चवीला सुद्धा भन्नाट लागतात. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.